मतमोजणी केंद्राची जिल्हाधिकारी अमोल येडगे व प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांच्याकडून पाहणी. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत 2025-26च्या अनुषंगानं आज शासकीय धान्य गोदाम येथील मतमोजणी केंद्राची जिल्हाधिकारी अमोल येडगे व प्रशासक तथा मुख्य निवडणूक अधिकारी के. मंजूलक्ष्मी यांनी संयुक्तपणे पाहणी केली आहे. येत्या 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या निवडणूक प्रक्रियेनंतर पार पडणाऱ्या मतमोजणीच्या अनुषंगाने ही पाहणी करण्यात आली. निवडणूक प्रक्रियेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी 14 भरारी पथकं FST, 39 स्थिर पथकं SST तसेच 7 व्हिडिओ पडताळणी पथकं VST नियुक्त करण्यात आली असून त्यांचं कामकाज सुरू झालं आहे. आजपासून नामनिर्देशन पत्रांची विक्री तसेच नामनिर्देशन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली. या निवडणुकीसाठी शहरात एकूण 584 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. मतमोजणी प्रक्रिया शासकीय धान्य गोदाम इथं 5 निवडणूक निर्णय अधिकारी तसेच राजारामपुरी येथील VT Patil hall इथं 2 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात पार पडणार आहे. शहरात एकूण 4,94,711 मतदार असून त्यामध्ये 2,44,734 पुरुष मतदार, 2,49,940 महिला मतदार तसेच 37 इतर मतदारांचा समावेश आहे. मतमोजणी केंद्राच्या पाहणी दरम्यान जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्ट्रॉंग रूम व मतमोजणी कक्षासाठी आवश्यक सुरक्षितता उपाययोजना, अंतर्गत रचना व व्यवस्थापनाबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सविस्तर सूचना दिल्या. प्रभागनिहाय मतमोजणीची व्यवस्था, टेबल मांडणी, मनुष्यबळ नियोजन तसेच अधिकारी व उमेदवार प्रतिनिधींसाठी बैठक व्यवस्थेचा यावेळी आढावा घेण्यात आला आहे. त्यानंतर राजारामपुरी येथील VT Patil सभागृहात उभारण्यात येणाऱ्या स्ट्रॉंग रूम व मतमोजणी कक्षाचीही पाहणी करण्यात आली. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक व वेळेत पार पडावी यासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावं अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, उपजिल्हाधिकारी निवडणूक स्वाती गायकवाड, उपायुक्त परितोष कंकाळ, तहसीलदार स्वप्नील पवार, शहर अभियंता रमेश मस्कर, उपशहर अभियंता निवास पवार, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, मुख्य जयवंत पवार, सहाय्यक विद्युत अभियंता अमित दळवी यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.